आधी उचल ना माझी.
नाही अजिबात नाही.
उचल लवकर. लवकर उचल. मामाला म्हणलं का आधी उचल, तर उचली ना पण.
आम्ही पाहुणे आले, आम्हाला कामं करायला लागते का?
आता आहे ना 9 वाजले, अजून मला आंघोळ करायची आहे. तर आता मम्मी करते, मम्मीची झाले हो, मी करायला आंघोळ. अक्काचा स्वयंपाक चालू आहे सकाळपासून.
बाकी घ्यायची राहिली बाबा पाणी
सकाळपासून अक्काचा स्वयंपाक चालू आहे, माहिती का? मामाला डबा द्यायचा आहे वाटतं. डांगराची भाजी केली. बाबाची देवपूजा झाली का? का हो बाबा, देवपूजा झाली का?
हा? नाही ना अजून देवपूजा करायची अजून. आता तुम्ही झोपेल होते, कुठे देवपूजा करते?
आम्ही तिकडे झोपेल होतो इथं ना.
मग भाऊ झोपेल जाते ना.
काय म्हणती, काय म्हणती?
भांड वाज जरी काय का तुम्ही कोण काय करता?
अम्मा.
माझं स्वयंपाक होऊन जातो कवा.
जाऊ दे बाई, कुठं नाही जायचं तुला.
मला तेच करते उभं.
दिवसभर घरीच. इकडे ना अक्काने एवढे झाडं लावले ना. इकडे शेवग्याचं, मिरचीला मिरच्या
सीताफळाचं झाड आहे, मग शेवग्याची किती
हम्म.
आलेले आहे.
आता मग शेवग्याची बरं.
कोरपड,
हम्म.
किती भारी मिरच्या आहे.
मिरच्या पाहिजे ना बिना औषधाच्या, त्याला औषध नाही काही नाही.
येडे येडेची येडे शेव येडे शेवगा आहे बरं का.
हे बाई, या मिरचीला पण मस्त फुलं आले. हम्म.
ना इची चढाव का ठेवा काय मला.
पपईचा बी इकडं.
फुलं आले पपईला आता, पपई इथे फुलं आले मस्त तिला आता. अरे बेटा, डांगराचं वेल आलं मस्त. हे काय आकाश चढून घे त्याला वर बरं का.
हम्म.
ते गवढं गबळ काढून तिथं दोडक्याचं आहे.
पावसाचं वातावरण ते इतकं आहे ना डेंजर पावसाचं वातावरण झालंय. इकडे चिंचीचं बी झाड आहे. तिकडे ना तिकडं पाक नदी, गोदावरी नदी.
ताई ताई किती ताई इकडून काय पपई कशी ती
हा.
एकदम मस्त पपई.
किती गमती येतो.
तिकडे बी खाली इतके झाड आहे ना तिकडे.
पहिले लोक लावायचे परसबाग अशी बरं का, सगळं घरचं राहायचं.
अक्का, तू इथं आहे ना भेंडीचे लाव ना ग.
नाही येत मुरली फळ.
गवारीच्या शेंगा.
पांढरी माती येत नाही.
हम्म.
बरं झाडेच राहिले तेवढीच मा.
जाऊ दे.
काय करते बाई?
चल.
जांभूळ बी राहू दे बरं काका.
गरम गरम काय जामून दाखायचं मुळ्या जातील.
नाही. हा नाही ना, नाही जायचं इकडं तिला इकडं एक.
ये बाई, ये परत फुटल्या बाई थोडं होतं.
हम्म.
काय?
पण तिकडे मुळ्या जातील.
चिक्कूचं झाड नाही, ही जांभूळ आहे, ही चिक्कू.
मम्मीने आता चहा ठेवला आणि माझी चालू स्वयंपाकाची तयारी. ढोबळी मिरची.
हे नसलं काय?
खरंच.
हे कसं उघडं?
कालचं आमचं 1 लिटर दूध खराब झालं इकडं.
आज लाईट नाही जायला पाहिजे दिवसभर, नाही तर आपल्याला काम होतील ब्लाऊज शिवून.
आज अस्तर आणावं लागते ना दादू?
मोठा कप पाहिजे ना याला.
आज अस्तर आणून देशील का रे?
मोठा कप होता ना.
मोठा दे मम्मी.
चहा केला. किती वाजले रे दादू?
6 किती वाजले?
10, 6.
10.
10 वाजता चहा चालू आहे आपला. आज दूध तापवलं.
मोठा कप दे ना.
भरल्या का सगळ्या? कुठे मोठा कप दादू? तो लाल नको, तो लाल नको घेऊ.
हा अरे खारी केवढी.
आम्ही ना मामाच्या घरून आहे ना सकाळी लवकरच आलो होतो. तर त्याच्यानंतर आम्ही जेवण केलं आणि मला ना रील्स शूट करायचे होत्या, कारण बाहेर आहे ना पाऊस चालू होता थोडासा. तर मला ना पावसामध्ये रील्स आणि फोटो काढायचे होते, त्याच्यामुळे मी माझी तयारी करत होते. तर मी थोडंसं आवरलं, साडी घातलेली होती. आणि मला आहे ना कालच्या व्हिडिओला खूप सारे कमेंट आले की तुझं सॉन्गचं नाव काय आहे, तर व्हिडिओमध्ये मी सर्व सांगितलेलं आहे. तर तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा आणि तुम्हाला मग तिथे समजेल काय नाव आहे सॉन्गचं, आणि नक्की बघा सॉन्ग. आणि तुम्हाला इंस्टाग्रामला आपल्या आयडीवरती रील्स बघायला भेटतील. अपेक्षा गमे आयडी आहे, तर त्याच्यावरती मी रील्स पोस्ट केले आहे, तर नक्की बघा, कमेंट करा, लाईक करा. आणि तुम्ही खूप सारा सपोर्ट करता, तर त्याच्यामुळे खूप खूप thank you सर्वांचं. आणि तुम्ही यूट्यूबला पण इतक्या छान कमेंट करता व्हिडिओला, आणि काही करता वाईट कमेंट तर मी त्यांच्याकडं अजिबात लक्ष देत नाही. आणि जळणारे असतातच, त्याच्यामुळं मी एवढं टेन्शन घेत नाही वाईट कमेंटचं. आणि तुम्ही आणि एवढे छान कमेंट करता व्हिडिओला, तर खूप भारी वाटतं कमेंट वाचून मम्मीसाठी, माझ्यासाठी. तर असाच सपोर्ट करत राहा. मी ना आता माझं मेकअप रिमूव्ह केला आहे. काय म्हण बाहेर फोटो रील्स काढायच्या होत्या पावसामध्ये, पण मग आहे ना पाऊसच गेला, पावसाच आला नाही. इतका आठ वाजता पाऊस, मस्त आवरून बिवरून बसले, दादाला पण घरी बोलवलं, पाऊसच गेला. इतकं बाहेर वातावरण हे झालंय ना.
अगं दीदी, इथल्यापेक्षा ना आपल्या केलवडला लय भारी ते गवतात माहिती का?
हा हा, आता जायचं आहे ना आम्हाला तिकडे केलवडला गावाला, तर मग तिथं गेल्यावर मस्त रील्स आणि ते काढीन आणि शूट पण करायचं आहे, तिकडंच करणार आहे आम्ही आता मस्त.
झाडं पण आहे तिथं.
आता आहे ना दिया येते, मला हेअर स्पा करायचं. माझे केस ना खूप असे ड्राय ड्राय झाले नुसते. तर आता आहे ना ती येते, मी तिच्याकडून मस्त हेअर स्पाची क्रीम पण लावून घेते. तोपर्यंत माझा मेकअप मी तो रिमूव्ह करते. लाईट पण नाही आहे, मम्मीला ब्लाऊज आणि ते शिवायचं होतं, लाईटच नाही, म्हणजे दिवसभर लाईटच जाते, काहीच काम होत नाही आहे. का बरं काय माहिती.
जेव्हा लाईट राहते तेव्हा स्वयंपाक धुणं भांडे चालत आपले.
हा ना, एक वेळेस सकाळी लाईट नसली तरी चालन, पण मग संध्याकाळी लाईट म्हणजे दुपारी लाईट पाहिजे माहिती आहे का.
नाही म्हणजे जवळच होती.
एवढे काम करू लाग आता.
हा मग.
लाईटच नाही अगं दिया, लय कामाचा खोळंबा झाला, मशीन ब्लाऊज पडले शिव.
काय?
त्या दिवशी गेली ती वाटी.
ती आकाशी कलरची.
मी कुठेतरी पाहिली. या वाटी खाली पाय बरं.
नाही.
या वाटी खाली.
ये बघ ही. आहे का?
सापडली बाई तिला.
चल तिकडेच बसू आपण, इथं लई अंधार. तुला हँड घालायची का त्या पिशवीत?
अगं, तिचे केस पाहिन कसे झाले.
एकदम हे झालं.
घरच्या घरी कसा हेअर स्पा करायचा?
क्रीम ते घ्यावंच लागेल ना.
हा ना मग, मस्त खाली बसून.
चल तिकडेच.
चलो चलो.
याच्यावरच मी बसते. क्रीम काय नाही काढायची.
ते नाही आणलं का?
घरच्या घरीच म्हणल्यावर असंच राहतं, एक वस्तू नाही राहत, एक राहती.
का लॉरेलचं घेऊ?
नको, घे ना, छान आहे हा पण.
नाही का गं?
अगं होत ना असं लगेच येईन.
नाही ग.
अगं तिरकं कर ना दीदी डबा. आणि त्या टेलकॉमच्या दांडीने काढ ना कांगव्याच्या मस्त.
कोणत्या ह्याच्यात असेल ते कुठं आणलं?
काय बोलते का म्हणे?
यांना काही सापडत नाही.
ट्रॉली पाय ना वरती. नाही.
तर ब्लाऊज पडले शिवायचे, लाईटच नाही. मशीनवर दोन आहे, इथं खाली पण काही लाईटच नाही सकाळपासून. काय करणार आहे, डोकं चालत नाही लाईट नसल्यावर. दियानी ना मस्त हार बनवून आणला. आम्ही दियाकडे हार दिलता बनवायला, गोंडा बसवायला.
स्वतःनीच लावून घ्या.
तेच ना मग, घरी असा करायचा बुवा, तिथं कोणी सेवा नाही करीत आपली.
हा ना.
पार्लरमध्ये गेल्यावर कसं सगळं आहेत. हा हार आहे ना, बिंदी होती एका हारावर.
हा बस. बिंदीचा हार तयार कर.
बिंदीचा हार केला. अशीच बिंदी होती एका हारावरची आणि ती खूप ब्रॉड होती, तर नवरी नाही म्हणायची एवढी ब्रॉड लावायला ना, तसंच पडलेली होती. तर आम्ही त्याची लगेच वापर करून घेतला त्याचावाला. इथं तिथं पडण्यापेक्षा त्याचा असा मस्त हार बनवला. आता तू कशाला आरसा आणती? ती करणार आहे ना. पाहिलं का दिया? म्हणजे विश्वास नाही तिला आपल्यावर.
नाही ना, म्हणजे सांगायला काही चुकलं नाही. लाईट लावू का?
दिया, खाली छोटं पिढं घे ना बसायला मस्त.
ती वरती बस.
मी वरती बसते इथं.
वरती बसणार आहे का? नको लावू लाईट दीदी, ते इन्व्हर्टर लगेच वाजन, खराब झालेलं आहे. राहू दे थोडंसं, काही नाही, उजेड आहे एवढा. किती मस्त आहे.
तो दादा जाऊन तेवढे इन्व्हर्टरचं करून आणा ग.
नाही ना, मोठ्या गाडीतच नेऊ आपण जाताना.
आपल्याला सीझनला लागणार.
ऐक ना, मोठ्या गाडीत नेऊ.
बॅटरीचा ते हे काय आणायचंय तुला?
हां, मोठ्या गाडीत घेऊन जाऊ आणि येताना डायरेक्ट बॅटरीच घेऊन येऊ नवी.
अजून लेअर काढून
संजू भाऊ देतील बसून.
मागच्या याने काढते लेअर.
संजू भाऊ देतील ना बसून आपल्या इथं आणल्यावर.
ओढू नको.
कशी करणार आहे दिया आता तू एकटी?
कधी मेहंदी लावल्या.
ते आणू का ते क्लचर एक लावायला?
हा, आण नाही एका साईडने ती चिमटा
लाईफ यांचे कुठं नाही बरं.
सेक्शन पिन.
ट्रॉलीत पाय.
माय आयब्रो किती वाढले आहे ना, पण मी नाही करणार बाई.
बाई, सकाळी ते कस्टमर पाहिलं ना, किती त्रास होता त्यांना. म्हणलं बाई, करायच्याच नाही, त्रास होतो एवढा. जीवापेक्षा काही.
दोन दोन घेत नाही बाई.
किती दुखत बाई आयब्रो करायला. का गं दिया, तू केलं
अगं, आज एक कस्टमर आलोच सकाळी दिया, इतकं आयब्रोला त्रास झाला त्यांना. मग त्यांना म्हणले मी, तुम्ही करूच नका म्हणलं, एवढा त्रास होतो तुम्हाला, नाही का गं?
केलेच का तरी?
केलेच तरी त्यांना म्हणलं, कशाला एवढा त्रास होतो, तुम्ही करू नका म्हणलं.
मागे सारखं बरोबर असं.
हा.
म्हणजे दोरा एकदम नॉर्मल दोरा जरी हे केलं ना, लगेच ते गागायचे.
ते माझ्या हातात एक आयब्रोचे केस वाटले. आता आहे ना मम्मी लेअर काढून देते दियाला.
काही छोटा त्या साईडने.
मम्मी, तू खरंच वडी ती तू केस बर का, ती इतकी भारी करीत होती एकटी. कोणीतरी आलं, कोणीतरी आलं.
कस्टमरचे कस्टमरचे नाही ओढते.
आपल्या कामाच्या ह्याच्यातच राहतं. कोणतरी आलंय.
अरे वा, बस.
दुसरी किती आता. काळू ना असं मम्मी जवळ येऊन बसलाय.
लय गोड येते बाई.
चल दूध प्यायचं, चाल.
काळू.
प्स, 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 प्स. चाल. <laughs> आळस झोपातून उठून आला तो.
आळस पाहिजे. आळस.
मम्मीने किती ब्लाऊज शिवले ग एक?
एक शिवला, आता दुसरा जोडायचा आहे. तो दोराचं पाहते आता. ही मांजर तर येडीच झाली हो काळू, येडीच झाली ती.
मला आहे ना आता मस्त भजे बनवायचे.
दीदी, याला आंघोळ घालायची का?
नको, वातावरण लय खराब आहे बाहेर. एवढं पावसाचं वातावरण आहे पण काय पाऊस नाही अजिबात. मी मस्त हेअर वॉश केले मग अशी एक. आता आहे ना मी मस्त भजे बनवणार आहे, भजे. काय मम्मी, ही मांजर आहे ना, ते बघ किती लागून आली, बापरे डोक्याला.
तशीच करते ती, जखमा करून ती.
चल मम्मी, आपण बनवू भजे दोघी. कांदा कापून दे मला फक्त. दादाला कांद्याची जांभई नको देऊ का?
जांभळीतली का मी? मग मला आळस नाही येत का एवढं काम करून?
दादाला कांद्याचे भजे नाही आवडत. आता तो नाही आहे, मग आम्ही दोघी खाऊ.
थोड्या वेळ बसते तर आळस आला मला.
चला.
मोबाईल रील पाहिजे मस्त.
दादाने वडे पण आणले होते मग समोर.
कुछ पाने के लिए कुछ खोना पडता है बाई. मग कडू आहे ना, लय कडू कांदा होतो.
पातळ करू का ना?
नाही नाही, बस मिठाचाच अंदाज बघ बरं फक्त मला.
झाला असं बरोबर.
तापू.
तापला सण.
नाही नाही.
मम्मी, तुला आठवतं की एकदा मी गुढीपाडव्याचा सण होता काय पण पहिल्यांदाच भजी केले ते एवढ्या एवढ्या भज्याला किती टाईम लावला होता? एक दीड तास, दोन दोन तीन तीन तळीत बसले होते.
कांद्याचे भजी दाद्याला नाही आवडत पण.
पाऊस नाही पण.
पाऊस नाही, वातावरण झालंय पावसाचं, पाऊस नाही आहे वातावरण. झाले का नाही?
झाले असं का? काढू का?
नको, थांब बाई, थोडेसे लालसर होऊ दे. पेपर टाकायचा खाली याच्यात.
हा ना, लय खाय कर मजा खाय तर
कस्टमरला भजे दिले आम्ही. कस्टमर आलं ड्रेस फिटिंगला घेऊन.
चाललं भजे खाऊन.
चाललं भजे खाऊन.
धर मम्मी तू.
गरम आहे का अजून? मस्त लागत आहे वातावरण पावसाचं.
तेल उडालं.
कसला? लई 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 नाही कमी आणा. इथं राहू द्या बरं का.
मम्मीने इकडं बाई बसवते ड्रेसला.
इथं राहू द्या.
पोरगी अर्जंटमध्ये आली घेऊन ड्रेस.
हा ना, सगळं ब्लाऊज शिवायचं सोडून मला तिचं काम करावं लागू राहिलं.
तिचं असंच राहत दरवेळेस, ब्लाऊज बी जेव्हा तिला शिवायचं राहतं ना तेव्हा लगेच.
अई, माझ्या लक्षात नाही, मला नेटचं ब्लाऊज शिवायचं मी घेऊन शिवली.
हां.
माहिती आहे साडी कधी घेतलेली मी? नोव्हेंबर मध्ये साडी घेतली, अजून ब्लाऊज शिवेल नाही ती साडी तशीच पडली.
नोव्हेंबर, डिसेंबर, अय नोव्हेंबर म्हणजे आता वर्ष होईल.
आता वर्ष होईल अजून थोड्या दिवसांनी. आत्ताच्या मुलाचं लग्न होतं तेव्हा घालायची म्हणून घेतली आणि मम्मीने तेव्हा नको घालू म्हणे साडी, ड्रेस घेऊ म्हणे आपण.
हा.
ती साडी अजून तशीच पडलेली.
दोरा पण मॅचिंग झाला बरं का शर्ट.
माझे किती ब्लाऊज शिवायचे बाकी माहिती का?
दीदीचे पण आहे बाकी.
पण मी आता नाही, सगळे निवांत शिवेन.
कधी निवांत?
जाऊ घालायचे असेल तर.
हा, अशी करती ही पण शरयू बरं का, जेव्हा घालायचं असलं तेव्हा मला म्हणते मला ब्लाऊज शिवून दे.
आता काहीच नाही शिवून ठेवायला.
पूर्ण प्लाझो पॅन्ट आहे याच्यावर का काय आहे
नाही, पेन्सिल पॅन्ट.
हा, ती छान वाटते.
पेन्सिल पॅन्ट आहे का?
मला प्लाझो नाही आवडत, पेन्सिल होती म्हणून घेतली मी.
ठीक मग खोड रबर नाही घेतलं.
तुळशी बागेत गेलो होतो.
ए, तुळशी बागेत गेलते?
हे आम्ही जाणार आहे.
हा, गर्दी होती खूप.
तिथेच घेतले. नाही, आम्ही पालखीच्या दिवशी गेलो होतो नेमकं, त्याच्यामुळे
आम्ही जाणार आहे बरं
आम्ही जाणार आहे ग
गर्दी पण
पुढच्या महिन्यात.
पुढच्या महिन्यात जायचंय, पण मग गर्दी नसली पाहिजे ग.
राहतेच तिथं कंटिन्यू.
गर्दी असती बऱ्यापैकी, पण ज्वेलरी बिलरी सगळी ट्रेंडिंग वाली.
हां. हा, मग त्याच्यासाठीच जायचं.
त्याच्यासाठी जायचंय मग. ह्या सीझनला ब्राईडला लय छान छान ज्वेलरी आणायचे.
हम्म.
त्याच्यात नाही चांगले.
दुकान मांडलं मी गावाचं. काकीला आहे ना.
गाऊन घेऊन जायचं आहे मम्मी जाताना, पण आधी काकीला विचारते कोणता आवडतो तुम्हाला असं. त्याच्यामुळे काकीला आहे ना फोटो काढून टाकायचा आहे. बस हे बाकीच्या सारखेचे, फक्त एक एक कलर ठेवला.
तो नाही ना एक तो लाल डिझाईनचा इकडचा.
हा.
हम्म?
काकीला फोटो टाकते ना आता.
हम्म.
मम्मी ना आता ब्लाऊज शिवते. आज दुपारपासून लाईट राहिली, त्याच्यामुळे मम्मी ब्लाऊज शिवून झाले.
हम्म.
मला ना आता स्वयंपाकाची तयारी करायची आहे. आता काहीतरी भाजी बनवायची आहे. सकाळी ढोबळे बनवले एवढ्या मेहनतीने, पण ते आवडलेच नाही.
का बरं?
काय माहिती काय मिस्टेक झाली. काय बनवायचं मम्मी आज?
काय फ्रीजमध्ये दोडके मस्त छोटे छोटे.
डाळ. एखादी डाळ करायची का मला असं वाटतं काहीतरी.
हा, डाळच करावं नाही तर मग.
दोडक्याचा ठेचा आहे ना मस्त, उद्या सकाळी करू आपण.
हम्म.
काकीसाठी नाही आहे दोन गाऊन घेऊन ठेवले, हा एक आणि हा एक. हा माझ्या चॉईसचा, हा काकीच्या चॉईसचा. काकी हा.
कोणता प्रियंका चॉईसचा आहे? हा ना, हा.
काकी म्हण पाय तुला जो वाटन तो घे म्हण. जातानी जातानी पण अशी आठवण करून न्यावं लागेल पण.
साड्यांचं बी काही नाही राहत आमच्या एवढं. त्याच बॅगमध्ये टाकायचे.
हा पहिले.
जी बॅग नेणार आहे ना आपण, तिच्यामध्ये आधीच टाकायचं सगळं जे जे महत्वाचं आहे ते.
हा.
नंतर पाहते येईन बाकीचं. दोन बॅग घेऊ, एक दादूच्या पाठीवर द्यावं लागेल
<laughs>
आणि एक आपण घेऊ.
हम्म. तर चल मी आता पाहते स्वयंपाकाचं काहीतरी डाळ बिळच करूशी वाटती. आता काळं दोडकं बनवायचं आहे, तर मी इथं दोडकं घेतलं, एकच घेतलं आहे. मम्मीला मलाच आवडत त्याच्यामुळं. इकडं कांदा भाजत टाकला आणि मम्मीनं लगेच भात पण टाकणार आहे इकडून. तर आता कांदा भाजला का मग मसाला आहे ना तळून घेईन. मला भूक लागली, त्याच्यामुळं आमचा स्वयंपाक पटपट चालू आहे आता. काय आहे त्याच्यात?
ती गचकली, इतकं घाबरलं तर डायरेक्ट पॅन्ट फेकून दिली.
काय
ए मम्मी घाबला.
काय
म्हणलं काय आहे त्याच्यामध्ये पाहावं, इतकी हळूहळू पकडली, डायरेक्ट काय तिनं ओढून आणली पॅन्ट.
मम्मी काय
अगं असं उजेडा पुढं नेलं, म्हणलं काय पाहावं काय, लगेच चमकलं तिथं. त्या बाई ना बॅट मोबाईल लाव ना.
काय? नाही नाही, मी नाही पाहणार.
काय झाले पाय ना काय.
काय दाखवतो तरी? काय?
हे मम्मी,
काळ्या बिळ्या तिकडं
हे मम्मी काय? नाही नाही,
काय?
हाय सांग.
इकडं आहे.
अरे बापरे, काय बेकार दोघांचे दोघं. अगं चिमटाय
बावळट, बापरे.
अहो, इतका जोरात गागला, पॅन्ट फेकून दिली डायरेक्ट. तुला दाखवते गमन. अरे बापरे.
मी किती घाबरले.
उजेडा पुढे नेली.
म्हणलं भेट
पाहा तरी म्हणलं काय इतकं घाबला, म्हणलं काय सर काम <laughs>
बाई, मी म्हणलं हा शपथ ऐका.
मी बी ना त्या काठीने आणली ओढून मागच्या खोलीतून.
बावटच दादा आहे. मी किती घाबरले, म्हणलं भेटकोळाची.
डायरेक्ट अशी पॅन्ट फेकून दिली त्याने, माहिती का? हाताला लावून काहीतरी आहे म्हणते मध्ये. म्हणलं
नाही, त्याला घातल्यावर आहे ना असं टोचायला पाहिजे होता तो.
तो आणायचं ना, नाही, अर्धाच लिटर.
हे दूध नाही आणायचं. दादाने सरडा बाथरूम मध्ये.
प्लाझो मध्ये सरडा कसा होता? हा, कसा होता या प्लाझो पॅन्ट?
इकडे ना आम्ही आता बसलोय जेवायला. मस्त काळ्या दोडक्याची भाजी, ज्वारीच्या भाकरी. हा, मला फोड दे फक्त दोडक्याची.
दोडका दोडका दादूला नाही आवडत म्हणजे.
फुटाण्यामुळे मस्त घट्ट झाली भाजी. काय म्हणलं?
हा बाई म्हणतो.
आमचं आहे ना आता जेवण झालं आहे आणि मम्मी ना आता भांडे घासते. तर आता आहे ना झोपायचं आहे. तर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा आणि आपली इंस्टाग्रामला ID Apeksha Game आहे गमे, तर तिथे नक्की फॉलो करा. तुम्हाला तिथे मिनी ब्लॉग बघायला भेटतील. तर आणि मम्मी सांगते दोडक्याची भाजी कशी झाली, ती पण कमेंट करून नक्की सांगा. तर गुड नाईट.